नांदेडच्या एका छोट्याशा गावात अमोल नावाचा एक तरुण राहत होता. त्याचं बालपण फारसं सुखाचं नव्हतं. आर्थिक परिस्थिती हलाखीची होती. त्यामुळे शिक्षणात तो फारसा यशस्वी होऊ शकला नाही. शाळेची घंटा वाजत असताना अनेकदा त्याला पोट भरण्यासाठी इतर कामांमध्ये हातभार लावावा लागत असे. पण त्याच्या मनात एक गोष्ट ठाम होती, स्वाभिमानानं जगायचं. शिक्षण थांबलं, पण आयुष्य नाही थांबलं. अमोलने जगण्याचा मार्ग शोधला. त्याने नांदेडमध्येच रिक्षा चालवायला सुरुवात केली. पहिल्या दिवशी जेव्हा त्याने रिक्षाच्या हँडलला हात लावला, तेव्हा त्याच्या मनात एकच विचार होता, आईला काहीतरी द्यायचंय आणि स्वतःचं काहीतरी करायचंय. रोज सकाळी लवकर उठून तो रिक्षा घेऊन रस्त्यांवर उतरत असे. प्रवासी शोध, उन्हातान्हात भटकंती आणि दिवसभरात मिळणारे 1000 ते 1500 रुपये, त्याचं हेच जगणं बनलं होतं. पण त्यातून रिक्षाचा मेंटेनन्स, पेट्रोल, परवाना, वर्कशॉपचे खर्च भरून निघाले की हातात काहीच उरत नसे. दिवस जात होते, पण भविष्य दिसत नव्हतं. एक दिवस अचानक त्याला पुण्यात त्याच्या नातेवाईकांकडे जायचं सुचलं. त्याच्या मनात काही ठाम नव्हतं, पण बदलाची ओढ होती. पुण्यात आल्यावर त्याला ताजं काहीतरी पाहायला मिळालं. त्याचे नातेवाईक नारळपाणी म्हणजेच शहाळ्यांचा छोटा व्यवसाय करत होते. रस्त्याच्या कडेला उभं राहून ते लोकांना ताजं थंड नारळपाणी विकत होते आणि चांगली कमाई करत होते. अमोलने ती गोष्ट खूप बारकाईने पाहिली. त्याने विचारलं, समजून घेतलं आणि एक दिवस ठरवलं, आपणही हेच करायचं. अमोलने पुण्यातच राहायचं ठरवलं. आधीच्या अनुभवावरून त्याला माहिती होतं की कुठलंही काम करताना लाजू नये आणि मेहनतच खरी किल्ली आहे. त्याने थोड्या पैशांपासून शहाळ्याचा छोट्या प्रमाणावर व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला दिवसाला फक्त 30-40 शहाळी विकली जायच्या. पण त्याने हार मानली नाही. तो दररोज ग्राहकांशी बोलत असे, त्यांच्या गरजा समजून घेत असे. तो स्वच्छता राखत असे, गोड हसत बोलत असे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो नेहमी ताजा माल ठेवत असे. हळूहळू लोक त्याच्या गाडीवर विश्वास ठेवू लागले. काही महिन्यातच त्याने केरळमधून थेट शहाळं इम्पोर्ट करायला सुरुवात केली. तो म्हणायचा, गुणवत्ता हाच आपला ब्रँड. आता अमोल दिवसाला 500पेक्षा जास्त शहाळं विकतो. त्याचे दर 30, 40, 60, 70 रुपये असे असतात, ग्राहकांच्या गरजेनुसार. आणि दिवसाचा एकूण गल्ला 20,000 रुपयांवर पोहोचला आहे. आता तो या व्यवसायात भरपूर नफा कमवून यशस्वी झाला आहे.
तो मुलगा जो कधी शाळेत यशस्वी होऊ शकला नाही, आज एक यशस्वी उद्योजक आहे. आज त्याची गोष्ट ही एक प्रेरणा ठरली आहे. कारण तो नशेच्या, चोरीच्या, आळसाच्या मार्गाने गेला नाही. तो कुणावर अवलंबून राहिला नाही. उलट स्वतःच्या हिमतीवर, धाडसावर आणि मेहनतीवर तो उभा राहिला. आजकालची अनेक तरुण पिढी व्यसनांच्या आहारी जात असताना, झटपट पैसा कमवण्याच्या मोहात आपलं आयुष्य घालवताना अमोलसारख्या युवकांची उदाहरणं आपल्या समाजाला एक नवा मार्ग दाखवतात. ही गोष्ट सांगते, शिक्षण नसेल तरी चालेल, पण स्वाभिमान, मेहनत आणि सकारात्मक विचार असतील तर यश नक्की मिळतं. गावातून पुण्यात आलेल्या एका सामान्य तरुणाची ही गोष्ट आजच्या पिढीसाठी एक संदेश आहे. आयुष्य घडवायचं असेल तर लढावं लागेल. अमोलची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.